देशाने लोकशाही स्वीकारली असून लोकशाहीत मतदान हे सर्वात महत्त्वाचे आहे. मतदानाने आपण देशात चांगल्या विचाराचे सरकार निवडून देऊ शकतो. मतदान करणे हे प्रत्येक मतदाराचे कर्तव्य आहे, असे प्रांताधिकारी सुधीर पाटील म्हणाले. महिला दिनाचे औचित्य साधून कोहिनूर मॉल या ठिकाणी महिलांना मतदान जनजागृतीविषयी प्रांताधिकारी पाटील यांनी मार्गदर्शन केले, त्यावेळी ते बोलत होते. विशेषतः महिलांमध्ये मतदानाविषयी उदासीनता असते, परंतु महिलांनी मतदानाविषयी जागृत होऊन मतदान केले पाहिजे आणि इतरांनाही प्रोत्साहन दिले पाहिजे. हा लोकशाहीचा उत्सव आहे, असे यावेळी पुढे बोलताना पाटील म्हणाले. यावेळी तहसीलदार संजय शिंदे, स्वीप समिती सदस्य सुधीर उबाळे, अमित खर्डे उपस्थित होते. यावेळी विश्वभारती अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदान जागृतीपर पथनाट्य सादर केले. लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार किती महत्त्वाचा आहे याबद्दल माहिती सांगितली गेली. तसेच तारकपूर बसस्थानक या ठिकाणी देखील मतदार जनजागृतीचा कार्यक्रम राबवण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.